नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका मस्त रेसिपीसोबत. तर मंचुरियन म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि मंचुरियन ही dish Indo Chinese dish असली तरी आपल्या भारतामध्ये देखील लोकप्रिय आहे. आणि मंचुरियन खरं तर दोन प्रकारे बनवलं जातं, एक ड्राय veg Manchurian आणि ग्रेव्ही veg Manchurian. तर आपण रेडीमेड मसाला वापरून ड्राय ग्रे मंचुरियन कसं बनवायचं ते आज पाहणार आहोत. सो अगदी झटपट तयार होतात, अजिबात कशाचं पीठ वगैरे मिक्स करायची गरज नाही. एक मसाला वापरायचा आणि मस्त तळून घ्यायचं. तर इथे मी कोबी किसून घेतला आहे, अर्धा कोबीचा गड्डा होता तो किसून घेतला आहे, चांगला धुवून चांगला निथळून घेतला आहे, पाणी त्याचं काढून घेतलं आहे. आणि इथे मी अर्धी वाटीला थोडी वरती व्हेज क्रिस्पी मंचुरियन मसाला घेतलेला आहे आणि तो घातलेला आहे. याच्यामध्ये काहीच एक्स्ट्रा घालायची गरज नसते, पण इथे मी थोडंसं आलं आणि लसूण जे आहे ते थोडेसे तुकडे करून घातले आणि थोडीशी बारीक मिरची जी आहे ते कापून घेतलेली आहे आणि ती त्याच्यामध्ये घातलेली आहे. थोडीशी लाल मिरची पावडर पण घालूया आणि थोडंसं मीठ घालूयात, कारण की आपल्याला थोडंसं झणझणीत हवं असतं ना म्हणून. तर याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर घातली, नाही घातली तरी काहीच हरकत नाही, त्याच्यामध्ये सगळं असतं. आता हे आपल्याला छा छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे पाणी न घालता. तर याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. पाणी न घालता आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि मस्त गोळे करून तेलामध्ये तळून घ्यायचे. तर हाताने मिक्स करूयात म्हणजे छान मिक्स होतं ते. तर अजिबात पाणी न घालता हे पाहू शकता कोबीला थोडंसं पाणी असतं, ज जरी निथळून घेतलं आपण तरी. तर याच्यामध्ये आपल्याला आता कांद्याची पात जी आहे ती थोडीशी तुकडे करून घातलेली आहे मी. एकदम सिंपल पद्धतीचे आपण करतोय. तर काही जण त्याच्यामध्ये गाजर किसून टाकतात, भरपूर म्हणजे व्हेजिटेबल घालतात त्याच्यामध्ये. तर इथे मी कढईमध्ये तेल ठेवते तापण्यासाठी. तर तेल तापले, आता छान छान छोटे छोटे गोळे करून आपण त्याच्यामध्ये तळून घेऊयात आणि मीडियम गॅसवरती तळायचं आहे, खूप जास्त स्लो नाही किंवा खूप जास्त फास्टही नाही. तर छानपैकी क्रिस्पी होईपर्यंत आपण याला तळून घेऊयात. तर हे पाहू शकता किती छान कलर आलेला आहे, अजिबात काही टाकायची गरज नाही त्या मसाल्यामध्ये आणि खूप छान असे क्रिस्पी तयार होतात. तर या पद्धतीने आपण सगळे तळून घेऊयात. तर सगळे तळून झाले आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला चटपटीत बनवायचं आहे, त्यामुळे इथे मी पॅनमध्ये तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं आलं आणि लसूण थोडंसं बारीक कट करून घेतले ते घातले. त्यामध्ये बारीक मिरची घालायची चिरून. तर यामध्ये आपल्याला आता बारीक चिरलेला कांदा देखील घालायचा आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये शिमला मिरची पण घालू शकता. तर हे छानपैकी आपण परतून देऊयात आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला सॉस घालायचं आहे. तर नुसते ड्राय मंचुरियन खायला चांगले वाटत नाही, तर त्यामुळे या पद्धतीने नक्की बनवा. तर छानपैकी तेलामध्ये परतून झाले, याच्यामध्ये मी चिली सॉस घातला आहे, थोडासा थोडासा टोमॅटो सॉस घालायचा आहे आणि त्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला सोया सॉस घालायचा आहे. तर हे छानपैकी मिक्स करूया आणि याच्यामध्ये तळून घेतलेले आपल्याला मंचुरियन घालायचं आणि छानपैकी एकत्र करून घ्यायचं. हे पाहू शकता.
आणि खायला खरंच खूप छान लागतात. त्याचा क्रिस्पीपणा आणि आपण जे आता थोडीशी नॉर्मल ग्रेव्ही केलेली आहे त्याला, ती पण छान लागते त्याच्याबरोबर. छानपैकी मिक्स करायचं आणि त्यानंतर आता याच्यावरती आपल्याला बारीक चिरलेली कांद्याची पात घालायचं. हे पाहू शकता या पद्धतीने आपले तयार झालेत. आता याला आपण डेकोरेट करूयात. तर सर्विंग प्लेटमध्ये काढलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता बारीक चिरलेली कांद्याची पात घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर. तर कशी वाटली ही डिश आपली तुम्हाला नक्की कमेंट्समध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.